हा विद्यार्थी मित्रांनो, आमच्या शाळेतील इयत्ता पाचवीतील विद्यार्थी बंडूची इजार हा पाठ नाट्यीकरणाद्वारे आपल्यासमोर सादर करीत आहेत. पहा, बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं, दिवसभराचं काम आटोपून संध्याकाळी घराकडं यायचं. घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची आणि जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचं, असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी आणि नाकासमोर चालणारा बंडू. एका वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर बंडूनी कुटुंबासाठी नवे कपडे आणि स्वतःसाठी इजार शिवली. धोंडू मामांनी कपडे शिवले खरे, पण त्यांचा अंदाज जरा चुकला. पुढे पहा काय गंमत होते ते.
अरर, इजार जरा लहान झाली. चांगली चार बोट लहान झाली. आता पुन्हा धोंडू मामाकडे जायचं. अगं इजार, जरा चार बोट कापून टाक घालशील का?
अहो, सकाळी सकाळी काय आहे? नीताच्या शाळेत जायचंय, जेवण बनवायचंय, मला नाही जमणार.
सुबे, इजार जरा चार बोट कापून टाक घालशील का?
दादा, मला एवढा अभ्यास पडलाय आणि आता कॉलेजची वेळ पण होईल, मला नाही जमत. तू आईला सांग की.
आये, इजार जरा चार बोट कापून टाक घालशील का?
ठेव तिकडं तुझी इजार. इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचे तुकडा पडल्यात. सकाळी इजार दुरुस्त करायला पाहिजे होती.
आपला भाऊ एवढं कष्ट करतो, आपला भाऊ एवढं राबून मला कॉलेजला पाठवतो, मी आपल्या भाऊसाठी एवढं काम करू नये का?
उगीच खेसारला पोरावर. पोरगा इतका राब राब राबतो. आपलं काम आपणच केलेलं बरं.
मी इजार चार बोटं कापली.
मी पण. अगं बाई, मी पण इजार चार बोटं कापली. अन्न मी पण.